म्हणला होता, टरकभर पैसा दिला तरी ना आमच्या इतका जवळचा. तो माणूस म्हणला होता, एक टरकभर पैसे जरी दिले तरी म्हणला हे माणूस वाचत नाही. ते माझ्या नवऱ्याला कॅन्सर कसा झालाय हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. जर कुणाला समजा जर झाला असलं उली तिली काही, तर असं कुणाच्या बी कामाला यावं, मी तुम्हाला त्याच्यामुळं सांगते. मग त्यांना ॲडमिट केलं आणि दोघं बापलेक संघ आणि दोघं जण संघ ते त्याला उमेशला फोन केला की ते म्हणायचं हितकं हितकं झालंय, हितकं हितकं झालंय. पण त्यांचं जी तुम्हाला सांगते हिथून कसलं म्हणजे जीभ बाहेर काढून घेतली होती वाटतं, जे हिथून त्यांचं ऑपरेशन झालंय ते इथपर्यंत ऑपरेशन झालं. कमी कमी म्हणायचे, उली उली हा उलसक झालंय, उलसक झालंय म्हणायचे. मग आम्ही गेलो भेटायला, मी गेले भेटायला. भेटायला तरी कुणासोबत जाऊ बार्शीला, इतक्याला आम्हाला माहिती बी नाही ते दवाखाना आणि ती. मग माझे माझे मामा, ते माझे माझे मामा लय चांगले होते, ते वारले तांदळवाडीची. माझी मावशी, माझी आई, हे आम्ही तिघीजणी भेटायला गेलो. भेटायला गेलो तर त्यांचं ऑपरेशन आणि ते हालं बघून मला तिथं गेले त्यांच्या नाकामध्ये नळी, मला तर खालतं वरतच झालं. मग तुम्हाला सांगते, 2 महिने ते तिथंच होते, यायचे जायचे. तवार आमचे हाल बघायजोगीच नाही. 2-3 महिन्याचं आमच्यापाशी बाळ, जनावर, मरणाचा पाऊस आणि हिकडल्या कडीला तळ आहे आमच्या शेजारला बाजूला तळ आहे. आणि तुम्हाला सांगते, ज्यांच्यासाठी आपण काही केलंय आणि ज्यांना आपण आपलं आमचं आमचं म्हणत होतो, ते आमच्या दुखण्याच्या टायमाला आम्हाला कळलं की कोण आमचं आणि कोण नाही म्हणून. एक एक काय सांगा भावांनो बहिणीनो, ते मला तुम्हाला सांगू सुद्धा वाटत नाही. आता एक माणूस तर काय म्हणला होता, टरकभर पैसा दिला तरी ना आमच्या इतका जवळचा. तो माणूस म्हणला होता, एक टरकभर पैसे जरी दिले तरी म्हणला हे माणूस वाचत नाही, असले माणसं इथं म्हणला हे असलं माणूस वाचतच नाही. मी किती देवाला नवसं केले आणि काय काय केले त्यांच्यासाठी. आणि आम्हाला वलांडून दुसऱ्या घरी आमच्या तिकडं पलीकडं जायचे, पण ते आमच्या दारात आले नाही, त्यांचं राहिलंय का विचारलं नाही. त्यांना असे जवळून जायचे पण त्यांना बोलत सुद्धा नव्हते. आणि आमच्या लय जवळचे होते, घरातलं घर म्हणायचं. आणि पुन्हा त्यांनीच आमच्या नावाचा प्रचार उठविला की आम्हाला त्यांनी बोलले सुद्धा नाही तर जवळून आमची म्हणजे मरणाची वाट बघत होती. आणि पुन्हा गावात दौंडी उठवली की आम्ही त्यांना 50,000 दिले, 60,000 दिलेत. ज्याला आपण आपलं आपलं म्हणतो ते तर आपल्या वाईट टायमाला कधीच, मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देते, ते माणूस कधीच आपल्या कामाला येणार नाही. इतके वाईट माणसं असते. तर असे 2-4 माणसं मला आतापर्यंत जेव्हा आपले संकट येईन तेव्हा कळतं की आपलं कोण आपलं आहे कोण लोकाचं आहे म्हणून. ज्याला आपण ज्याच्यासाठी आपण कुणासाठी जर काही करतो ते माणूस तर आपल्या कधीच कामाला पडणार नाही. असं 2-3 माणसं, एक माणूस तर अजून बी आमच्या मालकाला बोलत नाही. म्हणजे त्याचं भांडण नाही, तंडण नाही, देणं नाही, घेणं नाही. शिवरा भिवरा एक झालती आमच्या मालकाचे हिडुले हातपाय झालते. कंटिन्यू त्यांच्या नाकातून खायला प्यायला चालू होतं.
एक यात एका ह्याच्यात 18 दिवस त्यांना अन्न पाणी नव्हतं, नुसत्या सलाईनवर होते. पण त्यांना असं कुणीच म्हणत नव्हतं की ते वाचते ना, आणि त्यांना ते माणूस अजून बी नाहीच बोललं. इतके त्यांचे बेकार हालं चालू होते. असं नितळ पाणी जर असलं ना, ते सुद्धा लेकराला पिता येतं, पण ते त्यांना पिता येत नव्हतं. आमच्या दुखण्याने तर आम्ही एकपट परेशान झालतो आणि आम्हाला दुसऱ्या लोकांनी लय जास्त परेशान केलं. असले हरामी लोक असते दुनियामध्ये. त्याच्यामध्ये काय करायचं? त्याच्यामुळं कुणाच्या नादी लागायचं नाही, काही बी जरी असलं. आता हे व्हिडिओ लय मोठा झालाय. तुम्हाला जर ऐकायचंच जर असन तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगन.